नमस्कार, Sanchit TV News आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेतीविषयक वेगवेगळ्या एपिसोड आतापर्यंत पाहिलेले आहेत. आज अशीच एक बातमी तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, ते म्हणजे सध्या मंडळी शेतीपूरक शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन हा व्यवसाय अतिशय महत्त्वाचा ठरतोय आणि त्यातल्या त्यात DP Cross हा जर कुक्कुटपालनाचा व्यवसाय असेल तर हा व्यवसाय म्हणजे जलद वाढ, कमी खर्च, त्यासोबत देशी चव, त्याशिवाय अंड्याच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला अंडे मिळतात. त्यामुळे DP Cross हा सुद्धा व्यवसाय आता सध्या जास्त प्रमाणात शेतकरी करताना आपल्याला दिसतात. तर असेच आज ही डॉक्युमेंटरी खास ठरणार आहे, कारण मी आत्ता DP Cross असणाऱ्या या कुक्कुटपालनाकडे आलेलो आहे. त्याचे ओनर जे आहेत ते मनोज सारडा हे आलेले आहेत. नमस्कार. आणि इथलं संपूर्ण जवळपास व्यवस्थापन बघतात ते बंडगर मामा आहेत.
नमस्कार.
या दोघांकडून आज आपल्याला भरपूर माहिती मिळणार आहे या व्यवसायाबद्दल. सारडाजी, मला सगळ्या प्रेक्षकांना तुमचा पूर्ण परिचय द्या. तुमचे इतर व्यवसाय देखील भरपूर आहेत, त्यासोबत तुम्ही हाही व्यवसाय करताय, सगळा परिचय द्या आपला.
नमस्कार, माझं नाव मनोज गोविंद सारडा. मी सांगलीचा रहिवासी आहे प्रॉपर.
अच्छा.
सांगलीमध्ये माझं किराणा मालाचं दुकान आहे गणपती पेठेत. 764 गणपती पेठ पत्ता आहे त्याचा.
अच्छा.
तिथे किराणा व्यवसाय जवळजवळ गेली 10 वर्षे चालत होतो मी.
अच्छा.
तर असे आता किराणा व्यवसायात पण सगळीकडे जागोजागी स्पर्धा वाढत चाललेल्या आहे. एक नवीन व्यवसायाचं माध्यम म्हणून मी विचार केला या क्षेत्राचा.
बरोबर. अच्छा.
त्यात वर्धमान गांधी म्हणून एक व्यक्ती, त्यांची ॲड होती पेपरला.
अच्छा.
ते ॲड बघून आम्ही म्हणजे माहिती घेतली पुण्याला जाऊन.
बर.
पक्षी कसे म्हणजे छोटे एक दिवसाचं पिल्लू विकत घेतले. साधारण आम्ही 5000 पिल्लू विकत घेतले ते.
अच्छा, बर.
5000 पिल्लू विकत घेऊन ते चांगलं संगोपन करून 1 फेब्रुवारी रोजी पक्षी आले ते.
हां. अच्छा, बर.
फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून हे 5 महिने त्याचं पूर्ण संगोपन आणि व्यवस्थित सगळे वॅक्सिनेशन हे सगळं पार पाडल्यानंतर पुढे जुलैपासून लेईंगला सुरुवात झाली.
हां. हां. अच्छा.
सुरुवातीला अगदी 1-2 ट्रे, 3 ट्रे असं पडत पडत वाढत आता जवळजवळ एक 40-45 ट्रेच्या वर उत्पादन डेली मिळतं आता सध्या.
अच्छा.
ते वाढत जाऊन जवळजवळ 70 एक ट्रेपर्यंत जाण्याची, 60-65 ट्रेपर्यंत जाण्याची अपेक्षा आहे आपल्याला.
आता अंडे आहेत. अच्छा.
ती तेवढं नक्कीच होऊ शकते पुढे, असं आहे.
हां, होऊ शकते. अच्छा.
त्या अंड्याला लोकल मार्केटपेक्षा बाहेर जास्त चांगलं मार्केट आहे.
मार्केट आहे, मागणी जास्त आहे.
हा, लोकल याला पांढऱ्या याला मागणी जास्त आहे, पण बाहेर याला चांगली मागणी आहे जास्त.
चांगली मागणी आहे.
हा, आणि
अच्छा. मला सांगा, सुरुवातीला तुम्ही ज्यावेळी 5000 पक्षी इथं घेऊन आलात एक दिवसाचं, तिथून पुढं या शेडमधली जे अंतर्गत रचना आहे, कारण नवीन पिल्ले आणलाय म्हटल्यानंतर अगोदरच तुम्हाला शेडची रचना करायला लागणार आहे.
हा बरोबर आहे.
शेडची रचना कशी आहे, त्यानंतर साईज किती आहे, जाळी कशा पद्धतीने इथं वापरणं अपेक्षित आहे, किंवा लाईटची या ठिकाणी सुविधा कशी आहे?
शेडची रचना सर 30 बाय 200, 30 बाय
30 बाय 200.
रुंदी रुंदी
200 स्क्वेअर फूट असं आहे. 30 फूट रुंदी, 200 फूट लांब
हा,
लांबी.
शेड आहे.
लांबी आहे. अच्छा.
त्यातला हा जवळजवळ 120 स्क्वेअर फूट आहे आणि मागचा 80 स्क्वेअर फूट आहे इथं.
हा. अच्छा, म्हणजे दोन कंपार्टमेंट मध्ये आहेत.
तर आम्ही हा दोन टप्प्यात पक्षी आम्ही घेतले. सुरुवातीला 3000 पक्षी घेतले, नंतर मागे एक 2000 पक्षी ठेवले.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
त्यांना सेपरेट ठेवावं लागलं, कारण एक दोन महिन्याच्या अंतरानंतर ते पक्षी आले आम्हाला.
हा, अंतर आहेत. अच्छा, बरोबर आहे.
जे फेब्रुवारीमध्ये आले, फेब्रुवारी मार्च सोडून एप्रिलमध्ये दुसरा लॉट आला.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. बरोबर बरोबर.
मग त्यांच्या संग्रह
आणल्यानंतर मग इथं काय असं आणल्या आणल्या त्या पिल्लांची इथं व्यवस्थापना कशी केलं?
त्यासाठी पहिला म्हणजे सगळं व्यवस्थित अरेंजमेंट करून ठेवली.
हम्म.
जसं की आता हे भाताचं तूस बघताय तुम्ही खाली, तो तूस हातरून ठेवावा लागतो, त्याच्यावर पेपर ठेवावा लागतात, कारण एकदम नाजूक असतात त्यांचे पाय.
हा हा हा. अच्छा. हम्म. नाजूक असतात हो.
मग ते तिथनं मग बाकी प्रोसेस चालू होती, वॅक्सिनेशन.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना पहिले 3 दिवस गुळाचं पाणीच द्यायला लागतं, कारण म्हणजे त्यांना त्याला ते पोषक ऊब धरतं.
बर बर. हा. अच्छा.
आणि त्यांना आणलं त्यावेळेस नेमकी थंडी होती बरीचशी, पावसाळा होता, म्हणजे पावसाळा नव्हता त्यावेळेस, उन्हाळा होता, पण अगदी सुरुवातीला थोडी थंडी होती.
बर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हा.
मग त्यासाठी ब्रुडिंग सिस्टीम असते, ब्रुडिंग म्हणतात त्याला.
अच्छा.
पहिले 2 महिने ते कायम असे 60 वॅटचे बल असतात, ते पारदर्शक ते ठेवायला लागतात कंटिन्यू, त्यांना उब राहावी म्हणून, आणि दिवस रात्र ते ठेवावं लागतं असं आहे.
हा हा हा. बर. हा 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 हा. गरमी गरम व्हावं वातावरण. हा हा. बर. हम्म, हम्म, हम्म.
या दरम्यान असे एक फिक्स ड्युरेशन ना 2 दिवस, 5 दिवस, 10, 20 दिवस, परत 1 महिन्यानंतर अशी वॅक्सिनेशन आहे, ते शेड्यूल सगळे फॉलो करावं लागतात.
हा. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. बर बर.
वेळोवेळी तिथले म्हणजे म्हणजे वॅक्सिन ते आणणं, ते टोचणाऱ्या व्यक्तींना बोलवणं, त्यांच्या ह्याच्यात त्यात मामाने भरपूर आम्हाला, मामाने पण सहकार्य केलं.
हा हा. बर बर. हम्म. हम्म, हम्म.
काही म्हणजे 16 वॅक्सिनपैकी 6 वॅक्सिन पाण्यातले असतात.
अच्छा. हा. अच्छा. बर.
हा, मग ते वॅक्सिन पाण्यातनं देण्यासाठी एक पाणी आणणं, स्वच्छ पाणी घेणं, त्यात घालणं औषध, त्याला थोडं गार करणं, हे सगळं प्रोसेस करून ते ड्रिंकरना बरोबर त्या ह्याच्यात पाणी घालणं, ह्याच्यापर्यंत सगळं व्यवस्थापन इथे आमचं जे चाललंय ते अनिल मामांच्या सहकार्यानंच, बंकर मामांच्या सहकार्यानंच चाललंय आता बऱ्यापैकी.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म. द्यायला. हा हा हा. हा हा हा. अच्छा. बर. आता मामा मी तुमच्याकडे येतोय.
काय
हां, बरोबर.
इथली बऱ्यापैकी व्यवस्थापन तुम्ही करताय.
हां
सुरुवातीला ज्यावेळी एक दिवसाचं पिल्लं इथं आणलं गेलं त्यावेळेस आव्हान वाटलं होतं का, आता एक दिवसाचं पिल्लू आपल्याला जगवायचं आहे, मोठं करायचं आहे, असं काय तुम्हाला वाटत होतं काय?
हां हां.
म्हणजे हे मोठं आव्हान आहे, मोठं काम आहे, संकट आहे का ह्याच्यात, काय वाटलं होतं?
ते पक्षी आणल्यानंतर मी काय केलं पाहिजे, सुरुवातीला मी तूस वगैरे पसरून पेपर वगैरे हातरून त्यांना गुळ पाणी थोडं 3 दिवस पाणी, गुळाचं पाणी, परत नंतर थोडं थोडं एक बारडीवर खाद्य घालायचं त्यांना कमी व्यवस्था आहे.
हा हा हा. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. बर.
रात्रंदिवसभर त्यांना देखभाल घ्यायची त्यांची. हां हां.
देखभाल घ्यायची. अच्छा.
त्यांना हां
त्यानंतर पुढचा टप्पा काय असतो? एक दिवसाची पिल्ले आणला, सुरुवातीचं संगोपन तुम्ही छान केलं, त्यानंतर पुढचा टप्पा काय असतो आणि कधी लसीकरण करावं लागतं पुढं?
हां. परत ते 3-4 दिवसांनी परत आम्ही गाळा वाढवायचा.
बर.
गाळा वाढवून दिल्यानंतर परत आणि ते लसी द्यायचं ना असं.
पुढं लसी द्यायचं.
हां, परत लस द्यायची परत घातलेलं असतं.
अच्छा. आता ह्या बंदिस्त फार्ममध्ये चोच कापण्याची एक काहीतरी सिस्टीम असते, ते कशासाठी आणि ते केलं तर फायदा कसा होतो?
हा हा हा. चोच का कापायची माहिती आहे का त्यांना? एकमेकाला त्यांनी टोचा मारून त्यांनी हे करू नये म्हणून, असं जखमी करू नये म्हणून, हा त्यांना, आणि परत त्यांना खायला यावं म्हणून खाद्य.
बर, जखमी करू नये, इजा करू. हां हां हां. हां हां हां. बरोबर.
सर्वात महत्वाचं म्हणजे
हा हा
हां हां.
तुम्हाला मी वाटल्यास स्थिती या दाखवतो.
हा
<chuckles> बर बर.
त्यांचं जे फीडरमध्ये आपण धान्य टाकतो ते त्यात बरोबर त्यांची चोच
हं. हं, हं, हं.
ते हा खाद्य.
जाऊन खाणं उचलून खायला असं असतं.
हां हां, बरोबर.
आता त्याला कसं असतंय की एज वाईज वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य द्यावे लागते.
हां. बर बर.
आता जेव्हा आता 6 महिने पूर्ण झालेत तेव्हा क्रंबल देतो आपण, तोपर्यंत मॅश द्यावं लागतं.
हं, हं, हं. बर बर. हं, हं, हं.
मग ते कसं चोच जर का यांची बीक असा बेंडेड राहिला तर त्यांना तो उचलून खाता येत नाही.
हां हां. बेंड राहिला तर उचलता येतं.
हा
अच्छा, बर.
बीक जे जे हे पावडर जे येते मॅश त्यातलं ते येत नाही.
हां. हं. अच्छा.
मोठं मोठं खातात, मग ते अर्धवट उपाशी राहिले तरी प्रॉब्लेम येतो.
बरोबर बरोबर. बरोबर आहे.
त्याकरता ही चोच बरोबर एक साधारण 3 महिने झाले की एकदा हे करायला लागते.
हां हां. अच्छा.
कापण्याची प्रोसेस त्रासदायक होते, त्यासाठी सरळ आपण हिटिंग प्रोसेसनं वरचा तो टवका उडवतो, जाळतो फक्त त्याला
बर बर. हां. बर बर. अच्छा अच्छा.
हो
हां हां.
वरच्यावर.
म्हणजे प्रत्येक पक्षी
त्यात त्यांना
पक्ष हा
मॅन्युअली आपल्याला करावंच लागतं.
मॅन्युअली उचलून द्यावं लागतं.
<chuckles>
ऑलमोस्ट तो दिवस मला आठवतोय, I think आता जूनमध्येच केलं होतं आम्ही.
हां हां हां. बर बर. हां हां.
जवळजवळ रात्री 8 वाजता चालू केलं होतं.
हां हां हां.
ते 3000 पक्ष्यांचं आवरण पहाटे 4 वाजेपर्यंत आम्ही,
होय होय
बापरे!
मी आणि बंडकर
हो पाण्याच्या
काम चालूच होतं. हां.
मामा, हा जवळजवळ अजून 2-3 माणसं बाहेरनं बोलवून
हा चालेल बोलून हो.
बर बर.
आणि वडिलांचे काही मित्र हे सगळे मिळून करत होतो, तेव्हा ते पार पडलं.
हं. बर.
असं आहे.
हां. म्हणजे या फार्मवरती सगळ्यात पहिल्यांदा ते एक मोठं काम तुम्हाला करावं लागतं सुरुवातीला.
हा,
हम्म, हम्म.
अच्छा. त्यानंतर
भरपूर हे टाइम घ्यावा, म्हणजे त्याला एक 16 महिने पहिले, 16 ते 18 महिने ना लेईंग चालू होईपर्यंत तो एक थोडा भरपूर म्हणजे एकदम लक्षपूर्वक डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवायला
हां, हां. हां, हां. हां, हां.
हा जगा लागलं लहान
लागतं.
करावं लागतं. अच्छा.
मुलाचं
हा, अगदी लहान मुलाला
हं.
हा
आपण जसं जोपासतो पहिले 1000 दिवस
सांभाळतो. हां.
हा
म्हणतो ना आपण, 3 वर्षाचं होईपर्यंत लय दमवतं, तसं त्याला हे करा.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
अगदी मामाने तर मला वाटतं जानेवारी फेब्रुवारीपासनं या 7 महिन्या 6 महिन्यात, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, आज जवळजवळ 7 महिने पूर्ण होतात.
हां, हां. हं, हं, हं. हं. हां. बर.
7 महिन्यात हार्डली एक 2-3 महिनेच घराकडे झोपायला गेले,
होय,
<chuckles> बर.
नाही तर कंटिन्यू इथंच असतात,
कंटिन्यू तेच असतं.
तिथंच.
इथंच असायचे झोपायला.
हा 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 होय
मी, त्यांनी, आमचे मित्र, वडील
हां, हां, हां.
होय, सगळी इथं आम्ही.
कधी कधी यायचे.
हा
बर, बर.
आणि ते सुरुवातीला अगदी हे होतो
हो, बरोबर आहे की. नवीन फार्म आहे, देखभाल करणं तेवढं
ना, हा नवीन व्यवसायात आम्ही पूर्ण पण नवीन,
हम्म.
हो, हो.
यांचा थोडा अनुभव होता तो आम्हाला खूप मदतीला त्या बाबतीत.
हो, बर.
असं आहे.
अच्छा. मला सांगा, पहिलं म्हणजे एक दिवसाच्या पिल्लूपासून अंडी घालण्यापर्यंतचा कालावधी किती महिन्याचा आहे?
हा
पुढे.
अंडी म्हणजे कसं
हं.
5 महिने.
5 महिने झाल्यानंतर अंडी त्यांची चालू उत्पादन चालू.
5 महिने झाल्यानंतर अंडी.
हा हा 5 अंडी उत्पादन चालू.
अच्छा. आता हे DP cross variety आहे, बरोबर आहे का?
हा बरोबर.
हो,
हा
या व्हरायटीमध्ये अंड्याची क्षमता किती असते? किती उत्पादन क्षमता, वर्षाला किती अंडी देऊ शकते कोंबडी?
वर्षाला असं नाही सर, साधारणपणे 14 महिने सातत्यानं, म्हणजे जेव्हा 5व्या महिन्यापासून लेईंग चालू झालं ना, 5 + 14
हं. हं. हां. हं, हं, हं.
हां.
19 महिन्यापर्यंत त्यांनी
हां.
अंडे हां.
अंडे देतात.
देतात.
19व्या महिन्यापर्यंत, लेईंगच्या महिन्यापासून 14 महिने अंडे देतात, 14 ते 15 महिने.
अच्छा. हं, हं. हं, हं, हं. देतात. अच्छा.
तसं सांगतात की 17-18 महिने,
हां.
हां का हां.
हं.
पण पुढं तो फ्रिक्वेन्सी राहत नाही की रोज एक अंडे देण्याचं 14 महिने व्यवस्थित चालतंय.
राहत नाही. अच्छा.
व्यवस्थित हां.
देतात. हां. आणि
आता आणि 2 महिने झालं आणि बघतोय हळूहळू वाढत चाललं उत्पादन.
हां, हां.
आधी पुलेट्स येतात, छोटे छोटे येतात अंडे 20-25 ग्रामचे.
वाढत चाललंय. अच्छा. बरं.
नंतर मग मोठे
हां.
आता 60 ग्रामच्या खालचे एक पण अंडा नाही,
मोठे ऑर्डर. अंडे नाही. हां.
बरं.
व्यवस्थित एकदम मोठे अंडे देतात.
हां, हां. म्हणजे सातत्याने एका आकाराचे निघतात अंडी.
आणि त्या अंड्याची शेल्फ लाईफ, हा शेल्फ लाईफ सुद्धा खूप चांगली आहे.
होय ना?
हा
अच्छा. आणि अंडी खुडूकचा किती कालावधी असतो? किती किती काळ खुडूक राहतो?
नाही, हे त्या प्रजातीतले नाही आहे, ही गावरान टाईपची आहे.
नाही.
ही डीपी क्रॉसमध्ये गावरानमध्ये DP Cross नसते त्या टाईपची आहे.
अच्छा. हां. हं. अच्छा, अच्छा.
ती देशीमध्ये जी असते, जी ओपन फार्मिंगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, काही कुठे फिरून खातोय किडूक मिडूक असं, आणि त्यावरती गुजराण करते, ती वेगळी असते.
हां. हं, बरोबर. हं. हो, हो. बरोबर. अच्छा.
ही जी आहे ती हे गावरानमध्ये असते ना, ती खुडूक नाही.
हं, हं. हां, हां.
त्यानंतर म्हणजे ती ते लेईंग थांबतात, ती हळूहळू करत एक 2-3 दिवसात एक अंड, 4 दिवसात, 8 दिवसात, नंतर एक महिन्याभरात थांबतो.
अच्छा. बरं, बरं. हं. हं. थांबतेच पूर्ण.
हा असं आहे.
अच्छा. मग थांबलेले जे काय असे आपल्याला पक्षी असतात त्याचं आपल्याला काय करतात?
पक्षी असतात मग ते पुढं आपल्याला म्हणजे काही पर्यायच नसतो, कल्स म्हणून ते ह्याला द्यावे लागतात.
हं.
त्याचे काही ट्रेडर असतात, ते खाण्यासाठीच विकत घेतात, ते ते हे करून विकतात.
विकत विकतायत. अच्छा. हं, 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 हं. बरोबर, बरोबर. अच्छा.
सगुणा म्हणून कंपनी आहे, त्यांच्या इथे ट्रेडर्स आहेत, त्यांना द्यावं लागतं.
हं, हं. अच्छा. हं. आता सर्वसाधारण आता 5000 पक्षी तुमच्याकडे आहेत.
हा
तर ह्याचं खाद्याचं व्यवस्थापन कसं आहे? कोणत्या प्रकारचे खाद्य घालावं लागतं आणि त्याचा खर्च किती आहे? त्याचं दिवसभराचं खाद्याचं शेड्यूल कसं असतं?
खाद्याचं शेड्यूल सर एकदाच घालावं लागतं त्याला खाद्य.
बरं, बरं.
आधी 2 टाइम घालावं लागतं सुरुवातीला, आता एक टाइमच घातलं तरी चालतं.
हं, हं, हं. अच्छा.
पण काय होतं की एकदा सकाळी खाद्य घातलं तर ते म्हणजे जसं जसं आम्ही फीडरमध्ये खाद्य घालतच जातात मामा, तसं ते धावत पळत धावत पळत एका जागी तिथं एकमेकांना धडका मारत चढावडीनं खायला बघतात.
हां. हां, हां. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
मग त्या ह्याच्यामुळे इजा होते, एखादा पक्षी मरण पावतो.
हं. अच्छा.
ते त्रास नको म्हणून आम्हाला ज्यांनी म्हणजे जे आमचे डॉक्टर आहेत ते व्हिजिट देतात फॉर्मर, त्यांनी गाईड केला आम्हाला की एकदा दुपारी 1 वाजतापर्यंत आपलं 10-11 जे खाद्य टाकलं की परत दुसऱ्या दिवशी 10-11 पर्यंत, म्हणजे कसं ऑलमोस्ट त्यांना 7-8 तास मिळतात.
हं, हं, हं. अच्छा. हां, हां. हं, हं, हं. हां. बरोबर, बरोबर.
संध्याकाळी कसं आहे की लेईंग चालू असताना लाईट देऊन चालत नाही.
हं. बरोबर. हां.
उन्हाळ्या दिवसात असं नाही, एक साधारण 4 महिने लेईंग म्हणजे सुरुवातीच्या लाईट देऊन चालत नाही, त्यामुळे लाईटाची बल्ब पूर्ण बंद ठेवलेले आहेत.
हं. अच्छा. बंद. अच्छा. हां. बरोबर.
मग ते <clears throat> त्यामुळे त्यांना जेवढा उजेड आता 7 वाजेपर्यंत ऑलमोस्ट उजेड असतो बऱ्यापैकी, तोपर्यंत ते जेवढं खायचं तेवढं खाऊन बसतात.
हां. उजेड असतो. बरोबर. हं.
मग एक जागी उभे एक जागी राहतात.
तिथेच राहतो.
एकदाच घातलं जातं खाद्य.
हं, हं.
आणि साधारण 120 ग्राम एका पक्षाला खाद्य लागतं.
बरोबर. खाद्य लागतं.
120 ग्राम एका पक्षाला या हिशोबानं जवळजवळ आम्हाला आता हे माझ्याकडे 2500 पक्षी आहेत त्यात.
हं, हं. बरोबर. हां, एका कंपार्टमेंटमध्ये.
हा 2500 पक्ष्यांना साधारण त्या हिशोबानं बघा 7 पोती खाद्य घालतो आम्ही सरांना.
हां. हं. हं. 7 पोती खाद्य लागतं.
7 पोती रोज खाद्य घालतो इथे, आणि ह्यांना जवळजवळ 5 पोती घालतो.
रोज. हां. हं. अच्छा. हां. 5 पोती. अच्छा. आता मला सांगा, हा एक खाद्याचा विषय झाला.
व्यवस्था. हा
त्यानंतर ह्याच्यावरती इतर काही मेडिसिन आहेत का? लसीकरण तर तुम्ही करताय.
हा
म्हणजे ठराविक टप्प्यामध्ये याला रोग येण्याची शक्यता असते किंवा काही वेळा याच्या पंखामध्ये सुद्धा काही कीटक किंवा किडी सुद्धा होऊ शकतात. असं काही आढळतंय का?
हा.
आणि तसं होऊ नये म्हणून आपण पूर्व काळजी कशी घ्यायला पाहिजे?
त्याला आता कसं आहे सर की काय म्हणतात, डिवर्मिंग म्हणून एक असतं, जे 9वं 10वं वॅक्सिन असतं ते डिवर्मिंगचंच असतं.
हां. हं, हं. अच्छा. बरं, बरं.
ते 10वं वॅक्सिन साधारण 18व्या आठवड्यात दिलं जातं.
हां. बरं.
ते दिल्यानंतर परत एकदा जेव्हा ते लेईंगला त्याचं वॅक्सिन संपले की दर 40व्या दिवशी लासोटा म्हणून एक ड्रिंक येतं.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा. बरं.
ते ड्रिंक म्हणजे औषध त्यांना पाण्यातनं साधारण 2 लिटर लागतं ड्रिंक ते 5,000 पक्षात
हां, हां. द्यायचं. हां. हं, हं, हं. बरं. अच्छा.
एका हां.
एका ह्याच्यात त्या तेवढं घालायचं पाण्यातनं, सगळ्यांना समसमान ह्याच्यात अर्धा अर्धा लिटर पाणी देऊन त्यातनं ते प्यायला देतात दर 40व्या दिवशी असं आहे.
हं, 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 हं. हां. हो. बरोबर. अच्छा. आहेच फिक्स.
आणि साधारण 3 महिन्यानंतर एकदा डिवर्मिंगचं औषध द्यावं लागतं, त्याने की जंत पडून जातात बाहेर.
हं. द्यावं लागतं. हं, हं.
बाकी काय व्यवस्थापन म्हणलं तरी जे खालचं खत असतं, खत तयार झालं तर लेअर असतो शीट, तो त्याच्यात त्यांनी म्हणजे हे करतात, विष्ठा सोडतात, त्यामुळे ते थर साचून थोडं घट्ट होतं.
हं, हं, हं. हां, हां. हो, हो. बरोबर.
वर खाली वर खाली करत राहावं लागतं की 10 दिवसांनी त्याला.
अच्छा. बरं, बरं.
आणि साधारण एक महिनाभर झाला, 2 महिना 1.5 महिन्याचं ते खत विकून काढून परत नवीन टाकावं लागतं.
हं, हं. हं. काढून आपण शेतकऱ्यांना विकतोय. नवीन घालायचं. अच्छा. आता मला सांगा, काही फार्ममध्ये आपण बघतोय मर होण्याचं प्रमाण जास्त असतंय.
हा
नेमकं काय कारण मर का होत असते आणि ते होऊ नये म्हणून काळजी कशी घ्यायला पाहिजे आपण?
नाही, मर म्हणजे कसं असतं की वॅक्सिन जर का चुकले तर मात्र कुठली स्ट्राईक होतं हे पण.
हं, हं. हं. होतंय. हां.
आणि मेनली यांचं लिव्हरचं एक फार मोठं जपायला लागतं, लिव्हर सांभाळायला लागतं त्यांना.
अच्छा. बरं, बरं.
लिव्हसिन म्हणून एक टॉनिक असतं, वेळोवेळी ते दिलं पाहिजे.
हं. अच्छा.
शिवाय आता जसं समजा आता मर झाली, मरचे पक्षी वेगवेगळे डॉक्टर असतात, ते स्वतः PM करतात तिथे जागेवर खोलून, कुठला अवयवाला इजा झाले, कशामुळे हे झाले.
हं, हं. हं. हां. बरं. हं. हं, हं, हं.
एक एकदा असं आहे ना, घाबरून नवीन काय दिसलं तर हे फडकं असतं, फडकं जरी फडकवलं जायचं तर घाबरून उडतो, ते उडवले जर का अशा वेळी ते हार्टबीट वाढतं ना त्यांना, तर एक एकदा हार्ट फेल्युअरनं पण मरतात असं आहे.
हं. हां. बरोबर. बरं. बापरे! बरं. हां, हां, हां. बरोबर, हो. बापरे! बरं.
बरंच असं म्हणजे कारण असतात, पण मोस्टली 3 गोष्टी कराव्या लागतात: स्वच्छता राखणे, ते टॉक्सिन डिटॉक्सिनसाठी, आणि पाणी स्वच्छ राखावं लागतं.
<chuckles> बरं. बरोबर. हं. हं, हं. पाणी कायम स्वच्छ पाहिजे.
पाण्यात दर 2 दिवसाआड एक गोळी टाकावी लागते.
हं, हं, बर.
जे आता हे कसं इथं पाणी नदीचं उपलब्ध नाही कुठल्याही प्रकारचं, बोरचंच आहे.
हो, बरोबर. बोरचंच पाणी. बरोबर.
तर ते बोरचं पाणी त्यांना त्रास होऊ नये म्हणून ना ते क्षार काढण्यासाठी ती एक गोळी टाकली जाते, व्हिटॅमिन के युक्त, जी त्या क्षार वेगळे करते.
हं. हं, हं, हं. अच्छा. बर. हं, हं, हं. अच्छा.
पुढे पाणी स्वच्छ त्यांना चांगला पुरवठा होतो.
पाणी. हां. बरोबर. म्हणजे प्रत्येक गोष्ट खूप बारकाईने इथं आपल्याला बघायला लागते.
इथं बघावे लागते. अगदी सुरुवातीला जे येतात त्यांना तुम्ही विचारत तर कळेल तुम्हाला, अगदी शेड्यूलच असतो वरचा.
अच्छा. <chuckles> हां, हां. बरं.
पहिला हे पडदे वर घ्या, खाली घेणं, त्यांना सनलाईट एक्सपोजर चांगला मिळेल असं व्यवस्थित.
हं, हं, हं. बरं.
मग ते फिरायला चालू करतात.
हं, हं, हं.
ऊब त्यांना असं दिवस आला की बरोबर ते दिवसाच्या हिशोबानं लेईंग देतात, चालू करतात.
हां, हां. हां, हां. अच्छा. बरं.
मग ते इकडे तोवर त्यांचं खाद्य संपलेलं असतं, त्या हिशोबाने खाद्य घालणं.
हं, हं. बरोबर.
मग खाद्य घरपर्यंत त्यांची पाण्याचं बघतात बनकर मामा.
अच्छा. बरं.
पाणी तिथं बरोबर सप्लाय आहे का व्यवस्थित.
हां, ऐका ना. हां, हां.
मोठी टाकी खाली आहे, वरती छोट्या टाक्या आहेत, ज्यातनं इकडं 1000 लिटर आणि इकडं 1000 लिटर असं सप्लाय.
बरोबर. अच्छा.
ती प्रमाण सगळं नियोजन लावून ती भांडी सुद्धा धुवून घ्यायला लागते, कारण त्याच्या लेवल खाली ठेवावं लागते ना पाणी पिण्यासाठी त्यांना.
हां. धुवून घ्यायला लागते. बरोबर. हो.
हे फिरताना सांडते, हा मग घाण त्यात लागते, घाण पडते, त्याची स्वच्छता करावी लागते.
पक्षी उडी मारू शकतात त्याच्यात. हां. बरोबर. हं, हं, हं. बरोबर. बरं.
तर ऑलमोस्ट एक दिवसावरती करावं लागतं, दिवसालाच करतात त्यांनी.
अच्छा.
तर बाहेरचे प्रमाण दोन दोन एक दोन दिवसाला आहे, तसे ओपन फॅमिलीला हाच थोडा एक त्रासाचा मुद्दा आहे.
हं, हं, हं. बरोबर. हां. अच्छा. म्हणजे प्रत्येक दिवशी हे सगळं व्यवस्थित करायलाच पाहिजे.
हे भांडे स्वच्छ करून घेणं आणि पाण्याचं नियोजन लावणं.
हो. हो. आता कोंबडीमध्ये अनेक प्रकारच्या कोंबड्या आलेल्या आहेत. DP Cross आहे, कावेरी आहे, भरपूर आता ब्लॅक ऑस्ट्रोलॉप म्हणून आहे, देशी आहे, DP Cross आहे, असे भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी आता आपल्याला बघायला मिळतात. मग तुम्ही डीपी क्रॉसच का निवडलात? त्या पाठीमागे अजून काय वेगळं कारण आहे का?
मोस्टली याचं जे अंड येतं सर ते ओडरलेस असतं.
हं.
त्याचं म्हणजे अंड फोडून तुम्ही त्याचं बलक बघितलं, नॉर्मल अंडे सर पिवळच असतं, पण त्याचा वास नसतो.
हं, हं. बरं. अच्छा. बरं.
तुम्ही रेग्युलर एक पांढऱ्या अंड्याचा आमलेट जर का बनवलं, त्याचा एक तुरट स्मेल येतो की नाही, तो याला अजिबात नसतो, ऑरलेस असतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरं. नाही. अच्छा.
दुसरं ह्याच्यात कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण कमी असतं आणि प्रोटीन 2 ग्राम एक्स्ट्रा असतं ह्याच्या अंड्यात.
बरं, बरं. अच्छा. बरं.
त्या ह्याच्यापैकी चांगला त्याचा सेल आणि रिस्पॉन्स खूप चांगला असतो त्याचा.
हं, हं, हं. बरोबर. आता अनेक वेळा आपण बघतोय देशी कोंबडी किंवा कोंबडा वजनाला थोडंसं हळू वाढ होत असते.
बरोबर.
ह्याच्या वाढ म्हणजे ह्याच्या वजनाच्या वाढीबद्दल काय सांगाल?
याचं साधारण सर एक म्हणजे नियमच आहे, 1900 ग्रामच्या पलीकडे जर का वजन गेलं पक्षाचं तर ते लेईंगला दमवतं, अंग बाहेर पडणं किंवा अंडे देताना कसं दुखतं ना ते, तर तो त्या भीतीपायी एकदा लेईंग अंडा दिला की परत द्यायला बघतच नाही.
हं. हं, हं, हं. अच्छा. बरं. हां, हां. हो, हो. बरोबर. बरं.
ती माळ तयार झाली असती, तो नॅचरल प्रोसेसनं पुढे अंडा तरी येतं ते, तो आत फुटून त्यामुळे ते मर पावतं.
हो, बरोबर आहे. बरं, बरं.
किंवा मर अंडे देताना ना अगदी काय म्हणतात त्याला, अवयव बाहेर येऊन सुद्धा मरण पावतात किंवा ती जखम जी होते त्यालाही पक्षी एकमेकांना टोचा मारतात, असं आहे.
हं, हं. बरं. हं, हं, हं. बरोबर. बरं, बरं. हं, हं.
असे बरेच ऍस्पेक्ट्स आहेत ज्याच्यावर काम करावं लागतं एक टाइमला, असं
बरोबर, बरोबर. हां, हां. म्हणजे अत्यंत सूक्ष्म निरीक्षण आपलं ह्या फार्मवरती असणं गरजेचं आहे.
करावं लागतं, असं आहे.
बंडकर मामा, मला सांगा, ह्या व्यवसायामध्ये अडचणी काय आहेत? कारण बरेच फार्म आम्ही असे बघितलेले आहेत, ते कालांतरानं बंद पडलेले आहेत.
हां.
नेमक्या अडचणी काय येतात आणि ते येऊ नयेत म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे?
प्रत्येक पक्षांना आपण कुठं नरम पडलाय काय बघितलंय, रोजची रोज भांडी धुतली पाहिजे त्याची आणि खाद्यपाणी व्यवस्थित केलं पाहिजे, टाकीसुद्धा स्वच्छ असली पाहिजे, रोजच्या रोज त्याला गोळी पाणी व्यवस्थित घातलं पाहिजे.
हं. बर. हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
गोळी आणि ते एलिमेंट 8 म्हणून असं औषध असेल ते पाण्यात टाकीत रोजच्या रोज टाकली पाहिजे, त्यामुळे ते पाणी क्षार बिन येऊ शकत नाही.
अच्छा. बर. बर, बर, बर. म्हणजे म्हणजे प्रत्येक पक्षी तुमच्या नजरेखालून रोज जायला पाहिजे, म्हणजे कोणता नरम आहे काय लक्ष असलं पाहिजे.
ही जी दक्षता घ्यायला पाहिजे रोजच्या रोज. हो हो, रोज जायला पाहिजे असं. हा हो, हां असं, हां लक्ष असलं पाहिजे.
अच्छा. एकंदरीत आता हा व्यवसाय बघून अनेकांना असं वाटू शकते बाबा आपणही करू शकतोय.
हां हां.
अशा नवीन ह्या व्यवसायात येणाऱ्या इच्छिणाऱ्या लोकांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल? हा व्यवसाय करावा का? करणार असाल तर रिस्क अजून काय असते याच्यात?
नाही केलं तर चांगलं नाही असेल, पण लक्ष देऊन केलं पाहिजे पूर्ण असं. हां, लक्ष देऊन पूर्ण केलं पाहिजे.
लक्ष देऊन केलं पाहिजे. अच्छा. बरं.
पण फायदा नाही असं नाही, पण कसं आहे करत असताना ज्यांना अनुभव आहे त्यांनीच करायला पाहिजे, नाही नाही त्यांना अनुभव त्यांनी काय उपयोग नाही करू असं काय नाही, हे प्रॉब्लेम आहे, दुसरं काही नाही.
हं, हां. हं. बरोबर. हां. 100%. म्हणजे करण्यापूर्वी अभ्यास केला पाहिजे, फिरलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
हां चलो. हा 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 हे मुद्दा
अच्छा. आता मी तुमच्याकडे येतोय. कोणतंही बाजारपेठ म्हणलं की अनेक वेळा अपेक्षित रेट येत नाही, त्यामुळं बाजारभावाबद्दल अनेक जण नर्वस असतात किंवा अनेक जण चिंतेत असतात की मला रेट नाही मिळाला.
बरोबर.
या पक्षासाठी किंवा ह्याच्या अंडीसाठी बाजारभाव कसा असतो आणि मार्केटमधली उपलब्धता किंवा मार्केट कोणत्या मार्केटला जावं लागतं आपल्याला?
याचं मोस्टली कसं आहे सर की आता आम्ही जी आमचा जो कस्टमर आहे तो स्वतः पुढे मॉलला सप्लाय करतो त्याच्या मार्केटिंग करून त्याच्या ह्याच्यानुसार.
हं. हं, हं. अच्छा. हं, हं, हं. बरं. हां, हां.
तर त्याचा साधारण आपला फिक्स रेट असतो, 5 रुपयांना घेत होतो आत्ता सध्या.
बरं. हं. हं, हं, हं. बरं.
मग ह्याचं श्रावणामध्ये, श्रावणापासून घेऊन गणपती आपलं दिवाळी संपेपर्यंत ऑलमोस्ट त्याचा रेट हा अंड्याचा लो राहतो.
हां. हं, हं. हं. अच्छा.
कुठल्या अगदी पांढऱ्या अंड्याचा बघितलं तरी तुम्हाला ते लक्षात येईल, देशी अंड्यांचा, ब्राऊन अंड्यांचा, कुठलाही.
सगळ्याचं. हं. बरं. हं, हं. बरं, बरं.
पुढे थंडी जशी वाढते तिथनं 5 महिने फेब्रुवारी एंडपर्यंत उन्हाळ्यापर्यंत भरपूर चांगला स्कोप असतो याला.
हं, हं, हं. हां. रेट जास्त असतो.
हा असं आहे.
अच्छा.
पण ह्याला मेनली जर का आपण क्रिमिलेअर टार्गेट केलं एरिया, तर आम्ही आता काही डॉक्टर लोकांना आम्ही हे केलं, ॲडवाईस दिला हे करण्यासाठी, काय म्हणतात त्याला सांगण्यासाठी.
हं, हं. हं. हं, हं, हं. बरं. हं. अच्छा. हां, हां. हं, हं, हं.
त्यांनी हा लोकांना सांगितलं ते आता कंटिन्यू आम्हाला घरगुती गिराईक आहेत, ते 10-10 रुपयाला अंडी घेतात.
प्रिस्क्रिप्शनमध्ये लिहून देणं. हां. हां, हां. बरं.
अगदी ह्याचं आता आम्ही इथं जी 5-6 रुपयांनी देतो इथं लोकल लेवलला, पुण्यात वगैरे जर का इथल्या मॉलमध्ये तुम्ही बघितला तर 78 रुपयाला 6 अंड्याचा पॅक विकला जातोय.
हां. हं, हं, हं. बरं. हं, हं. बापरे! बरं.
असं आहे.
अरे वाह!
E1X म्हणून कंपनी आहे ती, असं आहे.
हां. अच्छा, बरं. ती कंपनी घेऊन जाते.
कंपनी ती बनवते, ती तिथं सप्लाय करते ती एक.
अच्छा, अच्छा. आता सध्या इथं जे व्यापारी येतात ते इथूनच घेऊन जातात का आपल्याला नेऊन द्यावं लागतं?
हा नाही, इथनं घेऊन जातात.
इथूनच घेऊन जातात.
ट्रान्सपोर्टेशनमध्ये काय होतं प्रॉब्लेम, फूट येण्याचा प्रॉब्लेम जास्त होतो.
हां. बरोबर, बरोबर.
तसं भरपूर स्कोप आहे याला. राजकोट साईडला वगैरे व्यापारी आहेत काही काही मोठे, खूप मोठे व्यापारी आहेत जे रोज 1-2 1-2 लाख अंड्यांचा व्यापार करतात अजून सुद्धा यात.
हां. अच्छा. बरं, बरं. अच्छा. हां. बापरे! बरं. <chuckles> बरोबर.
पण तो अडचण तीच आहे, ट्रान्सपोर्टेशन महाग बसतं.
हं, हं, हं.
आणि मग एक्सपेक्टेड रेट इथं जो 5 रुपयाला 5.5 रुपयाला विकतो आता इथं बल्कमध्ये घेणाऱ्यांना, तिथं तेवढंच पडतं ते.
हं, हं, हं. बरं. अच्छा.
तिथं 8 रुपयाला दिलं तरी ते ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट बाकी खर्च वगैरे तेवढंच पडतं.
बरोबर. हां. बरोबर. बरोबर. आता नवीन लोकांसाठी तुमचा काय सल्ला राहील ह्या व्यवसायाबद्दल?
यासाठी माझं एवढंच म्हणणं राहील की एक तर स्वतःही जागेत चालू करा, घरचा मॅनपॉवर पाहिजे, घरचं एक 2-3 माणसं यात झुपली पाहिजेत आणि तिथं कोणतरी राहिलंच पाहिजे असं प्रॉपर.
हां. हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर. म्हणजे फार्मवर एक माणूस डे नाईट पाहिजे.
हा, जवळ तिथं राहणारा माणूस तिथं राहून त्या ती अख्खी 18 महिन्याची, 18-19 महिन्याची बॅच संपेपर्यंत त्यांना 1.5 वर्ष स्वतः तिथं कष्ट काढले पाहिजे.
हं. हं, हं. निघेपर्यंत. हं, हं. बरोबर आहे.
कारण कसं मग तो प्रॉपर लक्ष देऊ शकतो, प्रोज अँड कॉन्स त्याची माहीत पडते त्याला, काय आहे, काय अडचणी आहेत, काय आहे ते.
हां. बरोबर आहे. हं, हं. बरोबर. बरोबर.
आणि हे होतं एकट्या माणसाला पण लोड पडत नाही असं आहे.
हं. बरोबर. हं, हं. आता मला सांगा, इथं जे शेडची रचना आहे, या एकंदरीत ह्या शेडसाठी किती खर्च झाला आणि नवीन व्यावसायिकांना सुरुवात करताना शेडसाठी भांडवल किती लावावं?
शेडसाठी जर का स्वतःची जागा असेल तरी एक त्याला म्हणजे त्याला सुरुवात करताना माझं तर म्हणणं त्यालाच राहील की आम्ही जसं एकदम मोठ्या प्रमाणात केलं तसं करू नये त्यांना थोडं छोट्या प्रमाणात करावं.
हं. हं, हं. बरं, बरं. हं, हं, हं.
1000-2000 पक्षी घेऊन सुरुवात करावी.
हं, हं, हं.
त्याला साधारण एवढी जागा पुरते. 2000 पक्ष्यांना 120 बाय 30 आहे, साधारण 12 त्रिकम 3600 स्क्वेअर फूट जागा आरामशीर पुरते.
हां. हां, हां, हां. बरोबर. एवढं बास होतंय. अच्छा. म्हणजे हां.
एका पक्षाला एक 1.25 स्क्वेअर फूट, 1.5 स्क्वेअर फूट जागा लागते.
बरोबर. आता हीच व्हरायटी DP cross ही व्हरायटी पारंपरिक पद्धतीनं ओपन फार्मिंग जर केलं आपण, तर हे बाहेर राहू शकतात का?
राहू शकतात, नाही असं नाही, फक्त तटबंदी व्यवस्थित घेतली पाहिजे आणि हे केलं पाहिजे की तो एरिया असा प्लेन ठेवला पाहिजे.
हं, हं. अच्छा. हं. हां, सिक्युअर पाहिजे. हं, हं, हं.
ओबड धोबड किंवा तिथं असं मारण असलं आणि लेईंगला प्रॉब्लेम येऊ शकतो थोडा असं आहे.
हं, हं, हं. बरं. हो, हो. बरोबर. बरोबर.
बाकी त्यात असं झाडे वगैरे असले हे राहिलं आणि चांगला तट राहिला व्यवस्थित हाईटचा, मांजरा कुत्र्यापासूनच धोका असतो
हं, हं. बरोबर.
चहा.
याचा मेन, बाकी काय नसतं.
100% हो. म्हणजे एकदम पूर्ण सिक्युअर असणं गरजेचं आहे.
सिक्युअर ठेवणं त्यांनाच गरजेचं आहे.
बरोबर.
बाकी यांना असं म्हणजे पावसात भिजल्या किंवा यांना काय त्रास झाला असं नाही.
हं, हं. त्रास होत नाही. अच्छा.
एखादी खोली ठेवली मोठी, तिथं शेड वगैरे ठेवलं तर ते स्वतःहून वाचवण्याचा प्रयत्न करतात.
हां, हां. हां. त्याच्यामध्ये हं, हं. करतात.
अगदी इथं देखील बघितलं, आता जर का पाऊस चालू झाला ते एक साईडला सरकतात, स्वतः बचाव करतातच आणि आम्ही देखील लक्ष ठेवतोच पूर्ण व्यवस्थित.
हां, हां. हं. बरं. अच्छा. बरोबर, बरोबर. हां. हं, हं, हं. बरोबर. आता मला सांगा, 5,000 पक्षी आहेत आपल्याकडं.
हा
आता थोडंसं आपल्याला आर्थिक गणित बघूयात. ह्याच्यावरती होणारा खर्च आणि अंडी उत्पादनातून मिळणारं जे प्रॉफिट आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हा याच्यावर कसं आहे सर, आता 5,000 पक्ष्यांचं जे गणित आहे त्याला जवळजवळ पक्षीची एका एका दिवसाच पिलाची किंमत जवळजवळ 100 रुपयाला पडतं आपल्याला पक्षी.
हं. हं, हं, हं. हं. अच्छा. बरं.
100 रुपयाचा एक पक्षी, 5 लाख रुपये ती गुंतवणूक होते.
हं, हं, हं. बरोबर.
आणि बाकी गोष्टी अशा आहेत की 5 लाख रुपये ती गुंतवणूक आहे आणि
हां. हं. हं.
वॅक्सिनेशनला एक साधारण 1.5 लाख रुपये खर्च येतो.
खर्च येतो. अच्छा.
कसं लस जी येते 5-6 हजाराची येते असली तरी टोचायला त्याला एका पक्षाला 1 रुपये द्यायला पाहिजे रेट.
हं, हं. बरोबर. बरं, बरं. अच्छा.
मग ते साधारण 5-6 हजार रुपये तो खर्च होतो.
बरोबर.
असे 1 लाख 1.5 लाख रुपये त्यासाठी खर्च येतो.
हं, हं, हं.
खाद्य त्या 5 महिन्यात एवढं लागत नाही, मग वाढतं.
अच्छा. हं, हं, हं.
तोपर्यंत 70-80 ग्रामपर्यंत लागतं एका पक्षाला.
अच्छा.
हळूहळू वाढत जातं ते 70-80 ग्रामचं.
हं, हं, हं.
नंतर ते डायरेक्ट 100, 120, 110, 120 ग्राम प्रतिपक्षी द्यायला, मग तिथं खर्च होतो.
बरं. अच्छा. हं, हं, हं.
प्रायर इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत बोलला तर ते 5 महिन्यात विदाऊट एनी रिटर्न साधारणपणे आपल्याला
हां. हं, हं, हं. हां.
एक 15 ते 15 एक लाख रुपये खर्च येतो.
सुरुवातीला खर्च आहे.
सुरुवातीला 15 लाख रुपये खर्च येतो.
हं, हं, हं. बरं.
म्हणजे औषध पाणी, खाद्य, बाकी आता शेड भाड्याने घेतले त्याचा खर्च असतो, कामगार पगार आला, लाईट बिल आहे, ही बाकी गोष्टी सगळ्या.
हो. हं. अच्छा. बरोबर. हं, हं. बरोबर.
पण त्यातनं पुढं जेव्हा ही अंडी यायला चालू होतात, साधारण 4-1 हजार तरी अंडी मिळतातच आपल्याला.
हां. हां. हं, हं. बरोबर.
आणि चांगलं त्याचं मार्केटिंग जर का प्रॉपर केलं तर 7 रुपयानं, 6-7 रुपयानं आरामशीर अंडे एक जातं.
हं, हं, हं. अंदाज जाऊ शकतो.
7 रुपयानं जर का गेलं तर रोजचं एक 25-25 हजार रुपयाचं रेव्हेन्यू चालू होतं.
हं. रेव्हेन्यू होतो.
25 हजारचं ते त्या हिशोबाने मला एक 7 लाख रुपये जवळजवळ खर्च झाला.
हं, हं. बरोबर.
7 लाख रुपये जर का इन्कम झालं तरी त्या दरम्यान खर्च चालूच असतो.
हो. बरोबर आहे.
तो एक 4 लाखाच्या घरात खर्च जातो.
हं.
एक 3 लाख रुपये आपलं रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट चालू होतं.
प्रत्येक महिन्याला.
हळूहळू हळू करत आपलं जो 15 एक लाख रुपये घातलेला असतो त्याला यायला एक 5 महिने जातात.
हं. बरोबर.
पुढे एक 5-6 महिने आपल्याला कोर प्रॉफिट मिळत राहतो.
बरोबर, बरोबर.
तो साधारण 3-4 लाख, 3-4 लाख करत एक 18-19 महिन्याच्या बॅचमध्ये आपल्याला एक 10-15, 15-20 लाख रुपये मिळून जातात.
प्रत्येक महिन्याला. हं, हं. मिळून जातात. अच्छा.
अगदी ते कल्सला शेवटले पक्षी घालवले, 20 एक लाखापर्यंत नफा धरून चाला अपेक्षित राहू शकतो.
हं, हं. ह्यात राहू शकतोय. अच्छा.
पण अगदी कट टू कट मॅनेजमेंट, सगळं लक्ष घातलं पाहिजे आणि बरंच काय काय असतं ही गोष्टी
हां. हां. पाहिजे. बरोबर आहे. बरोबर. नाही, एकदम बारकाईने आपलं इथं लक्ष असणं अपेक्षित आहे.
अपेक्षित असतं. एक माणूस कंटिन्यू इथं सातत्यानं पाहिजे आणि जो असतो त्याला पण बरोबरीला बॅकअप म्हणून पाहिजे माणूस आठवणी येत
बरोबर. पाहिजे. हं. बरोबर, बरोबर.
हो. तर शेतकरी बंधूंनो, मनोज सारडाजींनी आपल्याला भरपूर व्यवस्थित A to Z माहिती दिलेलं आहे आणि बंडगर मामांनी तर आपल्याला या व्यवसायातले बारकावे सांगितलेले आहेत. नक्कीच या दोघांचाही अनुभव सर्व शेतकऱ्यांसाठी लाख मोलाचा ठरणार आहे आणि अनेक नवीन या व्यवसायात येणाऱ्यांसाठी खरंच एक तुम्ही दोघंही प्रेरणादायी ठरणार आहे. आणि कसा वाटला आजचा हा भाग नक्की कमेंट करून सांगा. कुक्कुटपालनाविषयी अजून जरी काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. आणि आता थांबतोय आपण इथंच, भेटूयात पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Sanchit TV News. धन्यवाद.